बातमी आहे Nagraj Manjule यांच्या संदर्भात. दिग्दर्शक Nagraj Manjule यांनी आपल्या जीवनातला एक महत्त्वपूर्ण किस्सा सर्वांसमोर जाहीररित्या सांगितलेला आहे. आपण आधी खूप वेड्या वाकड्या मार्गावर होतो असं Nagraj Manjule यांनी म्हटलं. बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावताच नाना भडकले. Nagraj मंजुळेंनी वडिलांसोबतचा आपला हा किस्सा सांगितलेला आहे.
माझ्या वडिलांना या सगळ्या महापुरुषांची जे इथं आहेत त्यांच्याशी काही घेणं देणं नव्हतं. त्यांचे छोटे छोटे देव होते, खूप सारी अंधश्रद्धा होती आणि आपापले समज होते आणि स्वतःच्या विचाराच्या चिखलातच अडकून पडलेली सगळी लोकं होती. आणि अशा घरात मी जन्मलो. आई साक्षीदार आहे की मी प्रचंड भांडायचो. मी अनेक वेळा बोललोय की मी जेव्हा बाबासाहेबांचा फोटो माझ्या घरात लावला तर त्या त्या दिवसापासून जवळजवळ एक महिनाभर माझ्या वडिलांची आणि माझी खूप भांडण झाली की या महाराचा फोटो तू तुझ्या घरात का लावतो म्हणून. आणि मी कोण तर मी वडरी आहे आणि बाबासाहेब अमुक जातीचे, मी अमुक जातीचा. आता वडराच्या जातीत पण एखादा महापुरुष जन्माला पाहिजे आणि त्याचाच फोटो मी लावला पाहिजे, अशी काहीतरी धारणा लोकांची असते.